राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, S M nine news Marathi व सोलापूर रणनीती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जवळा गटातील जवळा गावामध्ये आहे. तर मतदारांचं काय मत आहे आणि काय त्यांच्या भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आज इथे अ, आपलं नाव?
माझं नाव सज्जन मागाडे.
तर जवळा गावातून अ, कोण कुणाची हवा आहे आता?
जवळे गावातून हवेचा विषयच नाही. जवळा गाव हे गेले पस्तीस वर्ष ते पंचेचाळीस वर्ष झालं आमचे सन्माननीय नेते अ, दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा जवळा गाव गट जिल्हा परिषदेचा आहे. यामधून आबांनी अ, अनेक जणांना बिनविरोध जिल्हा परिषद सदस्य केले, अ, सभापती दिले. त्यामुळं जवळा गटाचा विषयच नाही. आबा जे सांगतील तोच उमेदवार आणि तोच उमेदवार निवडून येईल.
म्हणजे दुसरा कुठला उमेदवार इथे येणं शक्य नाही?
दुसऱ्या उमेदवाराचा विषयच नाही हो. जवळा गटाचा विचार केला तर आपण या ठिकाणी सूर्यादित्य हा सुशिक्षित आहे. सध्या ते वकिली व्यवसायामध्ये आहेत आणि वकील व्यवसाय हा अ, सर्वसामान्य जनतेची सेवा करणारा आहे. या ठिकाणी ते मालक म्हणून नाही, तर ह्या ठिकाणी ते जनतेची सेवक म्हणून सध्या अ, उमेदवारी आपली त्यांनी दाखल केलेली आहे आणि जनतेचा खूप मोठा प्रतिसाद आणि जनाधार त्यांना सध्या मिळतो. सांगोला तालुक्यामध्ये महायुती या ठिकाणी जे मोठमोठे पक्ष आहेत त्यांनी महायुतीची स्थापना केली, परंतु महायुतीची स्थापना करत असताना त्यांनी जे उमेदवार दिले त्याच्यामध्ये घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ, परंतु कुठंतरी अ, प्रचाराला शुभारंभ करत असताना त्यांनी अ, वाडेगाव आणि आलेगाव या ठिकाणी असं सांगितलं गेलं की अजितदादांना श्रद्धांजली म्हणून आम्ही अ, सध्या जनमत अ, घेत आहोत. परंतु वाईट दुर्दैवी घटना अशी आहे, आमच्या दोन लाडक्या बहिणी जवळा गणातून ज्या लढत आहेत त्या तृप्ती देसाई त्या घड्याळावर लढत आहेत आणि त्याचबरोबर वाडेगाव गणातून ज्या आमच्या सीमा तोरणेताई आहेत, या दोन लाडक्या बहिणीवरती खूप मोठा अन्याय ही महायुती करीत आहे असं मला वाटतंय. कारण घड्याळाचा उमेदवार देत असताना यांनी कुठंतरी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी अ, धनुष्यबाण आणि या कमळाला साथ देताना दिसत आहेत आणि या माझ्या लाडक्या बहिणी या अ, कुठंतरी त्यांचा अपमान होताना दिसत आहे आणि हा अपमान ह्या आमच्या ज्या काही अ, माता भगिनी आहेत तो कदापिही सहन करणार नाहीत आणि ह्या मतारूपानं या महायुतीला धडा शिकवल्याशिवाय या आमच्या माता भगिनी राहणार नाहीत. आणि या ठिकाणाहून अ, जे सांगोला तालुका विकास आघाडी आहे, या सांगोला तालुका विकास आघाडीमधून आमचे सन्माननीय सूर्यादित्य उर्फ यशराजे दीपकराव साळुंखे पाटील तसेच आमच्या पूनमताई अ, जवळा गणातून व आमच्या अ, ज्या शेळकेताई आहेत वाडेगाव गणातून यांना प्रचंड बहुमताने निवडून आणतील असा मला ठाम विश्वास आहे.
त्याचबरोबर हे आमचे जे तीन उमेदवार आहेत, हे तीन उमेदवार जनतेची सध्या सेवा करीत आहेत. जनतेमधून हे उमेदवार सध्या आलेले आहेत आणि आम्हाला या जवळा गटामध्ये हे जनतेचे सेवक हवे आहेत. या ठिकाणी मालक नको आहे. मालक म्हणून जर कोणी मक्तेदारी करत असेल तर ही जनता जवळे गटामधील चांगला त्यांना मत रुपयाने धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा माझा या ठिकाणी तुम्हाला शब्द आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव धनाजी चव्हाण.
गाव?
जवळा.
बरं, या जवळा गटातून जवळा गावामध्ये अ, सध्या कुणाची हवा आहे?
सध्या हवा फक्त नारळाची आणि सध्या झालेली ही विकास आघाडी माननीय आमदार दीपकआबा साळुंखे पाटील आणि आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चौफेर प्रचारातसुद्धा आघाडी घेतलेली आहे.
तर एकंदरीत अ, इथून वातावरण यशराजांना चांगलं आहे.
अगदी निर्धास्त राहावं लोकांनी, एवढं त्यांना लीड मिळेल जवळे गावातून. आणि पंचायत समितीच्या पूनमताई इंगोले आणि जिल्हा परिषदेचे यशराजे साळुंखे पाटील उर्फ सूर्यादित्य साळुंखे पाटील हे प्रचंड बहुमताने विजयी होतील.
विकास कामाचं काय?
जवळे गावासारखा विकास सांगायचं झालं तर अकलूजच्या खालोखाल जवळ्याचा विकास झालेला आहे. इथं काय कमी आहे असं दिसत नाही. सध्या जवळा गटामध्ये विकास आघाडीला उत्तम प्रतिसाद प्रतिसाद मिळतो आहे. त्यांना मालक नको आहे, सेवक पाहिजे, एवढीच लोकांची अपेक्षा आहे आणि निश्चितपणे हे आमचे दोन्ही उमेदवार विजयी होतील.